नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण गणपती बाप्पांसाठी अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे मोदक पाहणार आहोत. घरातलं साहित्य म्हणजे घरातलेच ड्रायफ्रूट्स वापरून आपण मस्त असा खुसखुशीत आपण हा मोदक पाहणार आहोत. चला तर असा हा खुसखुशीत आणि दोन ते तीन महिने सहजच टिकेल असा हा मोदक कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं घेतलेले आहेत काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. म्हणजे यामध्ये मी शंभर ग्रॅम प्रमाणामध्ये काजू बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथं म गजबी घेतलेले आहेत, भोपळ्याचे बी घेतलेले आहेत, खोबरं आपलं सुकं खोबरं असतं ते घेतलेलं आहे आणि त्यानंतर पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, अक्रोडचे काप घेतलेले आहेत आणि खजूर जे असतं आपलं ते बारीक करून घेतलेलं आहे. चला तर एवढ्या प्रमाणामध्ये आपण इथं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं, एक गॅसवरती कढई ठेवायची आणि कढईमध्ये आपण फक्त एक चमचा तूप टाकणार आहोत आणि सर्वप्रथम आपण इथं काय करणार आहोत, बदाम भाजून घेणार आहोत. बदाम आणि काजू आपण एकत्र भाजणार आहोत. लक्षात ठेवा प्रमाण इथं मी इथं बदाम आणि काजू हे शंभर शंभर ग्रॅम प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. आता पूर्ण गॅस बारीक करायचा आणि काय करायचं, हे जे काजू बदाम आहेत ते पूर्ण छान खमंग असे भाजून घ्यायचे. अजिबात काजू बदाम आपल्याला इथं काय करायचं, करपवायचं नाही. पूर्ण हे काजू बदाम आपल्याला कुरकुरीत असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये आणखीन एक चमचा मी तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर मगज बी आणि भोपळ्याचे बी जे असतात ते देखील मी छान कुरकुरीत असे भाजून घेणार आहेत. हे जे पदार्थ आपण यामध्ये वापरणार आहोत ते सगळे पौष्टिक पदार्थ आहेत आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे पदार्थ आहेत. चला आता त्यानंतर हे देखील भोपळ्याचे बी भाजताना चटचट उडत उडतात, त्यामुळं काय करायचं, अगदी गॅस मंद करून छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मगज बी आणि भोपळ्याचे बी भाजून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये मी आणखीन एक चमचा तूप टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण इथं अक्रोड मी काय केलं होतं, बारीक कट करून घेतलेलं होतं, पिस्ताचे काप देखील बारीक कट करून घेतलं होतं, ते पण मी यामध्ये दोन्ही एकत्रच भाजून घेणार आहे आणि ते देखील आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, इथं जे काही आपण पदार्थ घेणार आहोत ते सगळे पदार्थ एकदम खमंग आणि कुरकुरीतच भाजून घ्यायचे आहेत आणि ते देखील तुपामध्येच भाजून घ्यायचे आहेत. चला तर त्यानंतर आपण इथं खोबरं मात्र आपण सुकं खोबरं फक्त आपण असं कोरडंच हे भाजून घेणार आहोत, कारण याला काही तुपाची वगैरे काही गरज नाही. त्यामुळं खोबरं हे आपण पूर्ण काय करणार आहोत, फक्त कोरडं आपण असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबरं लगेचच करपू शकतं, त्यामुळं गॅस अगदी बारीक करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे खोबरं छान एकदम खमंग भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं पूर्ण भाजलं गेलेलं आहे. आता लगेचच आपण खोबरं काढून घेऊयात. आता इथं बघू शकता, इथं सगळे जे काही पदार्थ आपण घेतले होते ते सगळे खमंग आणि कुरकुरीत भाजून घेतले आहेत. आता ते पदार्थ एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि काय करूया, हे जे पदार्थ आहेत ते पूर्ण थंड करून घेऊयात. लक्षात ठेवा, इथं प्रमाण आपण काजू बदाम आपण इथं शंभर शंभर ग्रॅम प्रमाणामध्ये घेतलं होतं आणि बाकीचं जे काही प्रमाण आहे ते सगळं पन्नास ग्रॅम प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करायचा आणि त्यानंतर आपण खजूर जे बारीक करून घेतलं होतं ते पूर्ण काढून घ्यायचं कढईमध्ये. तर लागलं तर आपण यामध्ये एखादा चमचा तूप टाकायचा, म्हणजे काय होईल, खजूर आपल्याला वितळण्यासाठी मदत होईल. म्हणजे पूर्ण आपल्याला हे खजूर जे आहे ते काय करायचं आहे, पूर्ण म्हणजे भाजून घ्यायचं आहे. भजं जसं त्याला उष्णता लागेल तसं तसं खजूर काय होतं, पूर्ण त्याचं एक पातळ असं मिश्रण तयार होतं. म्हणजे पूर्ण आपल्याला हे खजूर जे आहे ते वितळवून घ्यायचं आहे. आता जसजसं तुम्ही हे खजूर भाजत जाल तसं तसं त्याचं एक पातळसं असं एक मिश्रण तयार होईल. तुम्ही बघू शकता, मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते. या पद्धतीने पूर्ण आपल्याला हे खजूर वितळवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. आता पूर्ण खजूर भाजलं गेलेलं आहे. आता काय करायचं, पूर्ण गॅस आपल्याला इथं आता बंद करायचा आहे. अगदी जास्त प्रमाणात हे खजूर आपल्याला काय करायचं आहे, वितळवत बसवायचं नाही. लगेचच काय करायचं, आपल्याला हे जे आपण काही पदार्थ आपण जे काही ड्रायफ्रूट्स घेतले होते ते सगळे जे भाजलेले पदार्थ होते ते सगळे पदार्थ या खजूरमध्ये मिक्स करायचे. गॅस लगेचच बंद करायचा आणि एक सारखं परतवून घ्यायचं. लक्षात ठेवा, हे गरम गरम मिश्रणच आपल्याला ह्याचे मोदक बनवायचे आहेत. जर हे मिश्रण थंड झालं तर अजिबात याचे मोदक बनणार नाहीत. म्हणजे हे मिश्रण काय होत जाईल, एकदम कडक होत जाईल आणि आपलं आपण जे मोदक बनवणार आहोत ते मोदक बनणार नाहीत. याकरता आपल्याला हे मिश्रण लगेचच काय करायचं आहे, गॅसवरून उतरून घ्यायचं आहे आणि थंड होत बसायची काही गरज नाही, लगेचच आपल्याला मोदक बनवायला घ्यायचा आहे. आता बघू शकता, इथं मी गॅस पूर्ण बंद केलेला आहे आणि लगेचच मिश्रण खाली उतरून घेतलेलं आहे. आता काय करूया, यामध्ये तुम्ही वेलची पूड किंवा जायफळ किंवा सुंठ पावडर असं काहीही टाकू शकता. आता मी इथं एक च-, अर्धा चमचा मी इथं सुंठ पावडर टाकलेली आहे आणि यानंतर आपण यामध्ये खसखस देखील लगेचच, अ, टाकू शकतो, पण मी इथं खसखस नंतर ॲड करणार आहे. आता काय करायचं, मी इथं एक मोदक साचा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं काय करूया, पहिल्यांदा थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे सर्वप्रथम लावावं लागतं, नंतर काही लावण्याची गरज नाही. आता त्यानंतर आपण साच्यामध्ये असं या पद्धतीने मिश्रण भरून घ्यायचं आहे. अगदी, अ, चांगलं आपल्याला एकदम छान प्रेस करून आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जे काही आपण पदार्थ वापरलेले आहेत ते पदार्थ आपण एकदम मोठे मोठे म्हणजे एकदम बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यामुळं आपल्याला हे मिश्रण अगदी व्यवस्थित आणि होता होईल तेवढं जास्त प्रमाणात प्रेस करून आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता या मोदक साच्यामध्ये छान आपण हे मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि एकदम तुम्ही उघडून बघू शकता अतिशय सुंदर असा मोदक आपल्याला इथं काय झालेला आहे, तयार झालेला आहे. हा जो मोदक आहे तो जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते, कारण यामध्ये जे काही पदार्थ वापरलेले आहेत ते पदार्थ आपण सगळे खमंग भाजून घेतलेले आहेत, कुरकुरीत भाजून घेतलेले आहेत आणि जास्त दिवस टिकण्यासाठी देखील मदत होऊ शकतात. चला तर अशा पद्धतीने आपण इथं दुसऱ्या स्टेपमध्ये पण तुम्हाला मी इथं मोदक बनवून दाखवते आणि त्याच पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने हे ड्रायफ्रूट्सचे मोदक बनवू शकता आणि आपल्या बाप्पांना खुश करू शकता. चला तर आपल्या ह्या बाप्पांना असा हा ड्रायफ्रूट्सचा मोदकाचा नैवेद्य तर नक्कीच दाखवा. आपण इथं जे काही प्रमाण घेतलेलं आहे ते प्रमाण अगदी योग्य आहे. म्हणजेच काय, माझं हे सगळं मिश्रण जे काही होईल ते तीनशे साडेतीनशे ग्रॅम प्रमाणामध्ये माझं हे सगळं प्रमाण झालं होतं. आता त्या प्रमाणामध्ये आपण बाकीचं म्हणजे आपल्याला खजूर किती वापरायचा आहे तर शंभर ग्रॅम. मी इथं शंभर ग्रॅम प्रमाणामध्येच खजूर वापरलेला आहे, त्यापेक्षा जास्त देखील वापरू शकता किंवा गूळ पण यामध्ये वापरू शकता. आणि अजिबात आपण गूळ न वापरता, साखर न वापरता हे आपण ड्रायफ्रूट्सचे हे मोदक बनवलेले आहेत. त्यामुळं अतिशय पौष्टिक आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे हे आपले ड्रायफ्रूट्सचे मोदक बनवून इथं तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर होतात आणि दिसायला देखील अतिशय सुंदर दिसतात आणि खायला देखील अतिशय पौष्टिक आणि टिकायला देखील अगदी जास्त दिवस. चला तर असे हे पौष्टिक आणि एकदम भन्नाट चवीचे हे मोदक आपण इथं बनवून तयार झालेले आहेत. आता काय करायचं, मी यावरती थोडंसं डेकोरेटसाठी वरून खसखस टाकलेली आहे, म्हणजे खसखस मी पूर्ण भाजून घेतली होती आणि त्यानंतर मी हे खसखस टाकलेली आहे. तुम्ही जेव्हा आपण मिश्रण एकजीव करत असतो तेव्हाच त्यामध्ये तुम्ही खसखस टाकली तरी देखील चालू शकते किंवा असं वरून देखील खसखस टाकू शकता. चला तर अशा पद्धतीने आपण इथे सगळे ड्रायफ्रूट्सचे मोदक बनवून घेतलेले आहेत. चला तर तुम्हाला यातलाच एक मोदक देखील मी फोडून देखील दाखवते, म्हणजे तुम्हाला समजू शकेल की हा मोदक किती खुसखुशीत बनलेला आहे. म्हणजे आपण हा जेव्हा खजूर आपण वितळवून घेत होतो म्हणजे भाजून घेत होतो तेव्हा हा खजूर अगदी कमी प्रमाणामध्ये भाजायचा आहे, जास्त अगदी पाक बनवल्यासारखं जास्त प्रमाणात भाजायचा नाही. जर खजूर जास्त भाजला गेला तर हे जे मोदक होतात ते कडक होतात आणि आपल्याला खुसखुशीत मोदक हवा आहे, त्यामुळं काय करायचं, थोड्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे मोदक म्हणजे आपण जो खजूर भाजणार आहोत तो अगदी थोड्या प्रमाणात भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्हाला मी यातला मोदक फोडून दाखवते. फोडताना देखील अगदी खुसखुशीत आणि एकदम खमंग असा हा आपला हा खजूराचा मोदक म्हणा, ड्रायफ्रूटचा मोदक म्हणा इथं तयार झालेला आहे. हा तर मग हा खजूर आणि ड्रायफ्रूटचा मोदक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.